मायानगरीत माणसाला किंमत नाहीये पण मोबाईलला आहे. रातोरात राजाचा रंक आणि गरीबाचा श्रीमंत करणाऱ्या मुंबईचा हा सुद्धा एक स्वभाव दोषच म्हणावा लागेल. यासाठी कारण आहेत मुंबईतील फटका गँग. तुम्ही कुठेही जा, तोंड खुपसून प्रत्येक जण मोबाईलमध्ये आकंठ बुडालेलाच आजकाल दिसतो. याचाच फायदा सध्या ही टोळी घेते. होय, रेल्वेत फटका गँग पुन्हा एकदा सक्रिय झाली आहे. रेल्वे प्रवाशांना लक्ष्य करण्याची त्यांनी सुपारी उचलली आहे. अशाच जोडगोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केलाय, ज्यांनी महिला प्रवाशांसाठी फिल्डिंग लावली होती, पण डाव पूर्ण होण्यापूर्वीच त्यांची जेलवारी फिक्स झाली.
मुंबई शहर फटका गँगचा कहर, मोबाईलवर डोळा, फटका गँगचा जीवघेणा टोला. फटका गँग पासून व्हा सावध, होऊ नका सावध. रेल्वेची बिकट वाट, फटका गँगचा सुळसुळाट, उदंड झाले गुंड, भरा रेल्वेचा दंड. काही दिवसांपूर्वी एका प्रवाशाच्या हातावर दांडक्यानं प्रहार करून मोबाईल मिळवण्याच्या नादात त्या व्यक्तीचा जीव गेला होता. मुंबईच्या बोरिवलीत गेल्या काही दिवसांपासून फटका गँगनं अनेकांचा जीव धोक्यात टाकलाय. हे कमी होतं म्हणून की काय पुन्हा फटका गँग सक्रिय झाली आहे. ही जोडगोळी पहा, हे दोघेही फटका गँगचे सदस्य आहेत. होय, मुंबईची लाईफलाईन म्हणजेच लोकल ट्रेननी प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा जीव या टोळीनं धोक्यात टाकला होता. चोरट्यांनी एकाच दिवशी सहा प्रवाशांना लक्ष्य केलं.
आम्हाला वरिष्ठांच्या सूचना आल्या का एकाच वेळेस एवढे गुन्हे झालेले काय वगैरे. मग त्याप्रमाणे आम्ही सदरच्या ठिकाणी स्पॉटला व्हिजिट केलं आणि सदरच्या ठिकाणावर येण्या जाण्याचा मार्ग बघितले, कुठून काय येऊ शकता. प्रिव्हियस हिस्ट्री चेक केली असता आम्हाला इन्फॉर्मेशनप्रमाणे दोन इसमाचे माहिती मिळाली. त्याच्यात एक तौफिक म्हणून ना तौफिक नाव होतं आणि एक जाफर म्हणून राहणारे होते बांद्राला. आम्ही त्यांचं टेक्निकल ॲनालिसिस करून सर्व बघितलं असता त्यांचं सर्व स्पॉट आणि ते तिथं भेटलं आम्हाला. आम्ही त्यांना ताब्यात घेतले असता त्यांनी गुन्हा कबूल केले.
दोन्ही आरोपींनी आठ एप्रिल रोजी मध्य रेल्वेच्या नाहूर स्थानकावर पोहोचले. एकाच दिवशी अवघ्या अर्ध्या तासात जवळपास सहा महिलांना यांनी टार्गेट केलं. मोबाईल घेऊन पसार झाले. आरोपी तौसिफ सैफुद्दीन अन्सारी उर्फ बेरी हा बांद्रा पूर्व नौपाडाचा रहिवासी असून जाफर हुसेन शेख हा बांद्र्याच्या गरीबनगरचा रहिवासी आहे. दोघेही सराईत मोबाईल चोर असून त्यांनी फटका मारून अनेकांचे मोबाईल, मौल्यवान वस्तू चोरल्याचं निष्पन्न झालंय. दोघांच्या नावावर बांद्रा, मुंबई सेंट्रल, अंधेरी, नाहूर आणि कुर्ला इथं चोरीचे अनेक गुन्हे दाखल आहेत.
फटका गँगचं काम असं आहे की जेव्हा ट्रेन येते तेव्हा बाजूला जो खंबा असतो त्या खंब्याच्या आजूबाजूला हे उभे असतात आणि काठीने जे प्रवासी आपल्या जे डब्याच्या बाहेर किंवा लटकलेले असतात किंवा फोनवर बोलत असतात त्यांच्या हातावर किंवा त्यांच्या मोबाईलवर ते काठीने प्रहार करतात आणि त्यांचा मोबाईल खाली पडतो आणि ते घेऊन पसार होतात. असे अनेक ठिकाण आहे मध्य रेल्वेमध्ये आणि इतर पश्चिम रेल्वेचे स्टेशन्स आहेत तिथंही असे मोठे ठिकाण आहे.
आता ही फटका गँग चोरी कशी करते ते पहा. चोरटे संध्याकाळी अंधार पडल्यावर एखाद्या स्टेशनच्या बाजूला खंबा असेल तिथून लपून उभे राहतात आणि ट्रेन आली की महिला डब्याच्या दारावर उभ्या राहिलेल्या महिलांना लक्ष्य करतात. एखादी महिला फोनमध्ये पाहू लागली की तिच्या हातावर फटका मारून चोरटे मोबाईल किंवा मौल्यवान वस्तूंवर डल्ला मारून फरार होतात. मुंबईमध्ये असे प्रकार सर्रास घडतायत.
अनेक ठिकाणं आहेत की जिथं फटका गँग सक्रिय आहे, म्हणूनच रेल्वे प्रवाशांनी सावधगिरी बाळगणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर मोबाईलच्या नादात एखादा फटका हातावर बसला तर बावचळल्यानं तोल जाऊन जीवितहानी देखील होऊ शकते. त्यामुळे मोबाईल फोनवर बोलणं किंवा गेटवर लटकून प्रवास करणं टाळा, नाहीतर गुन्हा घडलाच समजा. Brijbhan Jaiswal, T V nine Marathi.